मित्रांनो, जगद्गुरु श्री संत तुकाराम महाराज म्हणतात, लोक तैसा ओक धरिता धरवेना, अर्थात सबसे बडा रोग क्या कहेंगे लोक. मित्रांनो, ती त्याच्या प्रेमामध्ये पडली. वय वर्ष चोवीस, दोघांनी मिळून लग्न करायचं ठरवलं. मग तो, त्याची आई, त्याचा भाऊ, त्याची बहीण तिला मागणी घालायला त्यांच्या घरी गेले. कायम खिशामध्ये रिव्हॉल्वर घेऊन फिरणारे हे कुटुंब, तिच्या वडिलांना या सर्व गोष्टी माहीत होत्या आणि तिच्या वडिलांनी या लग्नाला नकार दिला. मात्र त्याने तिला लग्नासाठी ब्लॅकमेल करायला सुरुवात केली आणि इथंच सर्व गोष्टी बिघडत गेल्या. तिला आलेली स्थळं देखील तो परस्पर फोन करून टाळत असे आणि त्याच्याशीच तिचं लग्न व्हावं हा त्याचा हट्ट होता. शेवटी तिच्या खांद्यावर तिच्या वडिलांनी लग्नाची तयारी दर्शवली. मग काय, त्यांनी गडगंज संपत्ती असणाऱ्या तिच्या वडिलाकडून सोनं, नाणं, पैसा, चारचाकी गाडी आणि भव्य दिव्य असा लग्न सोहळा पार पाडून घेतला. वडिलांच्या मनाविरुद्ध हे लग्न झालं. लग्न सोहळ्याला अगदी राजकीय क्षेत्रातील देखील नेते मंडळी हजर झाली. अजित पवार यांचा सर फोटो आपण सर्वांनी पाहिलेला आहे. ती आता सासूरवासीन झाली. तिनं माहेरी कधी जायचं हे देखील तो आणि त्याची फॅमिली ठरवू लागली. त्याला हवं ते त्यांना सर्व मिळत गेलं. मग काय, त्यांच्या मागण्या वाढू लागल्या. माहेरी गेलीस की येताना तेवढं तुझ्या वडिलाकडून पैसे घेऊन ये असं सांगणारा तो तिला विक्षिप्त वाटू लागला. तरी देखील नवऱ्याच्या प्रेमाखातर ती वडिलाकडून पैसे घेऊन येऊ लागली. तिला तिच्या बाजूने स्टँड घेताच आला नाही किंवा वडिलांनी देखील त्यावेळेस तिची बाजू ऐकून घ्यायला हवी होती. माणसाचं कसं असतं बघा ना, फुकटचं मिळालं की माणसाच्या अपेक्षा वाढत जातात आणि इथंच अन्यायाला सुरुवात होते. अन्याय करणाऱ्यापेक्षा अन्याय सहन करणारा जास्त दोषी असतो, हे त्यावेळेस अन्याय सहन करणाऱ्या व्यक्तीला कळायला हवं, तरच क्रांती घडून येते, नाहीतर तिच्यासारखी अवस्था होते. कालांतराने त्याला आणि तिला सुंदर गुटगुटीत असं पुत्ररत्न झालं. आता तरी आपल्या सासरचे लोक सुधारतील, आपल्याशी प्रेमाने वागतील अशा आशेवरच ती रोजचा दिवस काढत मुलाला सांभाळत होती. मात्र सर्व गोष्टी अजून बिघडत गेल्या. एक दिवस मारझोड करत त्याने तिच्यावर घाणेरडे आरोप केले की हा मुलगा माझा नाहीच. मारझोड एवढी वाढली की तिने आईवडिलांना बोलवून घेऊन सर्व गोष्टी मिटवण्याचा प्रयत्न केला. नंतर त्यांचा दृष्टिकोन समोपचाराने सर्व मिटलं. मग जागा घेण्यासाठी लागणाऱ्या पैशाची मागणी त्याच्याकडून तिच्याकडे होऊ लागली. मात्र तिने विष प्राशन करून स्वतःला संपवण्याचा प्रयत्न केला. ताबडतोब सर्व गोष्टी सारवासारव करून मिटवण्यात आल्या. तिचा तो मरण्याचा प्रयत्न असफल ठरला. अशा वेळेस आईवडिलांनीच तिला आणि तिच्या मुलाला माहेरी घेऊन जायला हवं होतं आणि सर्व गोष्टी मिटेपर्यंत तिला त्यांच्याजवळ ठेवायला हवं होतं, जेणेकरून ती आज जिवंत असती आणि आज ती तिच्या एका वर्षाच्या मुलाबरोबर असली असती. ते लेकरू आईविना आयुष्यभर एकटं राहील काय?
सर्व गोष्टी सहनशक्तीच्या पलीकडे गेल्या आणि तिने स्वतःला संपवलं. पोस्टमार्टममध्ये तिच्या शरीरावर जागोजागी मारल्याच्या खुणा आहेत. तिच्यावर नवऱ्याने केलेले घाणेरडे आरोप आहेत. सासू सासरे, दीर नणंद यांनी केलेली शारीरिक आणि मानसिक मारहाण आहे. कोर्ट कचेरी होईल, कोणाला फाशीची शिक्षा मिळेल, कोणाला जन्मठेप मिळेल, तर कोणी राजकीय वरदहस्त असणारा अलगद तुरुंगातून बाहेर येईल. पण त्या एक वर्षाच्या लेकराचं काय आणि जीवानिशी गेलेल्या तिचं काय? लग्न होऊन सासरी गेली म्हणून काय झालं? ती जन्म दिलेल्या आईवडिलांचीच मुलगी होती ना, त्यांचा पण तिच्यावर शेवटपर्यंत अधिकार होताच ना. तिला पाठिंबा देऊन तिचा मानसिक शारीरिक त्रास समजून घेऊन तिला जर खरंच तिच्या आईवडिलांनी आधार दिला असता तर आज चित्र वेगळं असलं असतं. किंवा ज्या मुलाबरोबर तिने प्रेम विवाह केला, अगदी आईवडिलांच्या मनाविरुद्ध जाऊन त्या मुलाने तिला नवरा म्हणून घरच्यांच्या विरुद्ध जाऊन तिला नवऱ्याने सपोर्ट करायला हवा होता ना. उलट तोच तिच्यावर चारित्र्यावर संशय घेऊन मारहाण करत होता. खरी चूक कोणाची? आई वडील नको म्हणत असताना विवाह करणाऱ्या तिची. सासरी तिचा छळ चालू आहे हे माहीत असताना आपली मुलगी आपल्या दारात नको, लोक काय म्हणतील या विचाराने मुलीलाच गप्प करणारे आणि तिला तू सासरीच राहा म्हणणारे तिच्या आईवडिलांची, का तिचे बेदम मारहाण करणारे सासू सासरे, ननंद आणि दीर, हे जे चालू आहे हे माहीत असूनही शांतपणे बघत बसणारे आपल्यासारख्या समाजाची. लग्न झाल्यानंतर तिच्या हातात फक्त तीनच गोष्टी असतात. एकतर जे काही सुरू आहे ते सहन करत राहणे, किंवा दुसरं सर्व काही सोडून माहेरी निघून येणे आणि नवऱ्याला घटस्फोट देणे, स्वतःच्या पायावर उभा राहून चांगलं आयुष्य जगून दाखवणे, आणि तिसरा आणि टोकाचा पर्याय म्हणजे स्वतःला संपवणं. आणि तिने तिसरा पर्याय निवडला. अजून तिच्या स्वतःला संपवण्याचा खरा खरा निकाल लागलेला नाही. लवकरच सर्व गोष्टींची शहानिशा होईल की हा खून आहे की अन्य काही. मुलींनो, तुम्ही आता डोळे उघडा. लग्न करत आहात तर अगदी विचार करून निर्णय घ्या. कलियुग आहे, इथे सरड्याप्रमाणे रंग बदलणारे लोक तुम्हाला बघायला मिळतील. आज तिच्या आई वडिलांचा विचार केला तर सबसे बडा रोग क्या कहेंगे लोग. जगद्गुरु श्री संत तुकाराम महाराजांनी हे सांगितलेलं आहे, अनेक साधू संतांनी सांगितलेलं आहे, अनेक समाज सुधारकांनी सांगितलेलं आहे. याचा विचार न करता त्यांनी मुलीला, नातवाला घरी आणून सांभाळलं असतं तर तिला तिच्या पायावर उभा केलं असतं आणि एक जगण्याचा नवीन मार्ग तिच्यासाठी खुला करून दिला असता तर आजचा दिवस तिच्यासाठी वेगळा असता. एक आई म्हणून, एक मुलगी म्हणून, कोणाची तरी बहीण म्हणून तिचा जीव जाताना तिची तडफड आठवली की डोळ्यात पाणी येतं.
तुमच्या घरी पण लेकी बाळी आहेत, अशी वेळ कोणावरही येऊ नये. पण कायम लक्षात ठेवा, मुली या आपल्या आईवडिलांचा कमीपणा येऊ नये म्हणून खूप गोष्टी सहन करत असतात. ती जर तुमच्या जवळ येऊन तिचं मन मोकळं करत असेल तर तिला आधार द्या, तिचं सर्व शांतपणे ऐकून घ्या आणि तुम्ही तिला तळहाताच्या फोडासारखं जपत होतात हे कधीच विसरू नका. तिचं लग्न झालं, ती नवऱ्या घरी गेली म्हणजे आपली जबाबदारी संपली असं कधीच मानू नका, कारण ती फक्त आणि फक्त सगळ्या गोष्टी तुमच्यासाठी सहन करत असते. मराठीत अजून एक म्हण आहे, म्हशीला कधीच तिचं शिंग जड नसतात. मग जर सासरी तिचा जर छळ होत असेल तर योग्य शहानिशा करून निर्णय घ्यायला हवा, नाहीतर मुलीची तिच्यासारखी अवस्था व्हायला वेळ लागणार नाही. मित्रांनो, एकंदर अशी भयानक परिस्थिती आहे. आपलं मत नक्की कळवा. रामकृष्ण हरी, जय जगद्गुरू, जय शिवराय, जय भीम.